नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आज जो महाराष्ट्र उभा आहे तो फक्त आणि फक्त महानायक वसंतरावजी नाईकांमुळेच. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांचे गौरवोद्गार. सविस्तर वृत्त. महानायक वसंतरावजी नाईक यांच्याबद्दल बोलताना आपण फक्त हरित क्रांती आणि दीर्घकाळ मुख्यमंत्री ह्याच गोष्टी सांगत असतो, परंतु महानायक वसंतरावजी नाईक यांचे कार्य खूप मोठे आणि महान आहेत. जसे हरित क्रांती, कृषी क्रांतीमध्ये धवल क्रांती, अन्नधान्य, रोजगार हमी, पंचायत राज, दुष्काळावर मात करून आज जो सशक्त आणि मजबूत महाराष्ट्र उभा आहे तो फक्त आणि फक्त महानायक वसंतरावजी नाईकांमुळेच, असे गौरवोद्गार जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी वर्धापन दिन कार्यक्रमात बोलताना काढले.
म्हणून आपण उल्लेख करताना नेहमी म्हणत असतो की हरित क्रांतीचे प्रणेते, पण वसंतराव नाईक साहेब फक्त हरित क्रांतीचेच प्रणेते नव्हते, ते धवल क्रांतीचे सुद्धा प्रणेते होते. दुधाची गंगा सुद्धा त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणलेली होती. आणि फक्त दोन चार कामाचाच आपण नेहमी उल्लेख करत असतो, परंतु आज महाराष्ट्र जो उभा आहे तो फक्त आणि फक्त वसंतराव नाईकामुळे उभा आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. कारण नाईक साहेबांनी त्या काळामध्ये कृषी विद्यापीठाची स्थापना असेल, वेगवेगळ्या इंडस्ट्रीयल असोसिएशन स्थापना असेल, आज MIDC आपण उल्लेख करतो, आर्थिक विकास महामंडळाची.